इथल्या परिसरातल्या भाजी विक्रेते, येणारे रोजचे नागरिक यांच्यासाठी होतोय. आणि अशा कार्यक्रमांची मालिका ही पूर्ण पंधरवडा हा वेगवेगळ्या परिसरामध्ये पूर्ण महापालिकेच्या परिसरात आयोजित केली आहे.
या अभियानाच्या माध्यमातून जास्तीत जास्त गोरगरीब जनतेला आणि विशेषतः महिलांना त्याच्यामध्ये पहिली प्रायोरिटी देऊन त्यांच्या आरोग्याची आपण तपासणी करणं, त्यांच्या सक्षमतेवरती आपण जास्तीत जास्त भर देणं.
त्यांना जास्तीत जास्त कसा लाभ मिळावा किंवा सामाजिक एक क्षेत्रामध्ये कसं त्यांना क्षेत्रातनं त्यांना कसं काही मदत मिळावी याकरता आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो.
खरं तर पनवेल प्रेस क्लबचे आणि पनवेल महानगरपालिकेला मनापासून धन्यवाद देईन.
या अर्थानं जनतेची, समाजाची सेवा कशी करावी हा ज्वलंत उदाहरण ह्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पनवेल तालुका प्रेस क्लब आणि पनवेल महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने पनवेल शहरातील भाजी विक्रेत्यांसाठी नुकतेच महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिरात भाजी विक्रेत्यांना आयुष्यमान भारत डिजिटल मिशन कार्ड आणि पंतप्रधान जनआरोग्य योजना अंतर्गत नोंदणी आणि आयुष्यमान वयोवंदना कार्डचं वाटप करण्यात आलं. खरं तर विशेष म्हणजे आपण जे पाहतोय की आज पनवेल महापालिकेच्या माध्यमातून, त्याचबरोबर पनवेल प्रेस क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि विशेष आपण पाहतोय की जर ज्या पद्धतीने पनवेल महापालिका आरोग्यासाठी अनेक उपक्रम राबवतं आणि त्याच्यानंतरचा आजचा हा स्तुत्य उपक्रम आहे. काय सांगाल, ह्या सगळ्या शिबिरासंदर्भात काय सुविधा देत आहेत?
नमस्कार, मी डॉक्टर आनंद गोसावी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, पनवेल महानगरपालिका. जसं आपण पाहत आहात की आज आपण हे भाजी विक्रेत्यांसाठी पनवेल प्रेस क्लब आणि पनवेल महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण 19 सप्टेंबर रोजी जो कार्यक्रम ठेवला आहे, स्वस्थ नागरिक सुरक्षित परिवार अभियान, जे की माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त जगभरात हे अभियान सुरू झालेलं आहे. या अनुषंगाने पनवेल महानगरपालिकेच्या आपल्या जे 15 प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, त्या 15च्या 15 प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये असे हे मेगा कॅम्प आपण अरेंज केलेले आहेत. त्या कॅम्पमध्ये आपण 20 प्रकारचे स्पेशालिस्ट सुविधा आपण नागरिकांना देणार आहोत.
काय सांगाल की आज या ठिकाणी खरं तर भाजी विक्रेता हा सकाळपासून तो फक्त कामातच असतो, त्याला शरीराकडे लक्ष देता येत नाही, काय सांगाल?
तर सध्या ह्या शिबिरामध्ये आपण क्षयरुग्णांच्या तपासणीसाठी सुद्धा कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये क्षयरुग्णांसाठी म्हणजे तपासणीसाठी सर्वांसाठी चेस्ट एक्सरे आपण मोफत सुविधा देणार आहोत. परत त्यानंतर त्यांच्या खोकल्याची तपासणी, स्पुटम टेस्टिंग असते नॅटसाठी, तर ती तपासणी सुद्धा आपण सर्व इथे मोफत करणार आहोत.
आयुष्यमान कार्डच्या मार्फत कुटुंबाला 5,000 5 लाख रुपयांचं सुरक्षा कवच मिळणार, विमा मिळणार आहे. तर नागरिकांना मला या कार्यक्रमाद्वारे एकच आवाहन करायचं आहे की जास्तीत जास्त पनवेलकरांनी या आयुष्यमान कार्डचं नोंदणी करून घ्यावी आणि ह्या विमा कवचाचा आपण सुरक्षितता कुटुंबासाठी करून घ्यावी.
ॲक्च्युली आभा कार्ड हे फक्त हेल्थ रेकॉर्ड कार्ड आहे, ज्यामध्ये तुमचं पूर्वी काही तपासण्या झाल्या असतील, काही वेळेला आपण पेपर्स विसरतो, हरवून जातात आणि आधी काही ऑपरेटिव्ह झाल्या किंवा काय डिफिकल्ट डिफॉर्मिटीज असतील तर त्याची माहिती मिळण्यासाठीचे जे रेकॉर्ड आहे ते हेल्थ रेकॉर्ड म्हणजे आभा कार्ड आहे. आणि आयुष्यमान कार्ड हे आपलं हेल्थ विमा आहे. जसं आपण प्रायव्हेट कंपन्यांकडनं घेतो तसं हेल्थ विमा आता आपल्याला आपल्या गव्हर्नमेंटनी चालू केलेला आहे. ते म्हणजेच आयुष्यमान कार्ड, ज्यामध्ये आपल्याला आधी 1.5 लाखाचा होता आणि काही ठराविक लोकांसाठीच होता, पण सध्या सर्व लोकांकरिता हा विमा मिळतो. हे 5 लाखाचं पूर्ण कुटुंबाकरिता दरवर्षीचं सुरक्षा कवच आहे.
खरं तर आपण पाहतोय की ह्या ठिकाणी ज्या पद्धतीने कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे, या ठिकाणी ज्या महिला असतात, गोरगरीब महिला असतात, खरं तर यांना आरोग्याकडे यांचं दुर्लक्ष होत असतं आणि त्यातच एखादी स्त्री ही प्रेग्नंट राहिल्यानंतर जे प्रश्न निर्माण होतात, कारण एका साईडला त्यांचं दररोजचं काम आणि दुसऱ्या साईडला काम याच्यामध्ये सगळं असतं. मॅडम, कशा पद्धतीने तुम्ही आजचं हे सगळं हँडल करता?
स्वस्थ नारी सशक्त परिवार या अंतर्गत आपण मोस्टली ANC care म्हणजे गरोदर महिलांची तपासणी, त्यांना पूरक आहार, त्यांच्या सगळ्या तपासण्या याविषयी जास्त आपण भर देतो आहोत. याच्यामध्ये आपण त्यांचे प्रेग्नन्सीमध्ये जे गरजू आहेत की हिमोग्लोबिन किती आहे, म्हणजे ॲनेमिया, रक्तक्षय कमी आहे का, त्याच्यावरती आपण ते डायग्नोज करून त्यांना आपण टॅबलेट्स देऊ. त्यानंतर त्यांचं BP check केलं जातं की बाबा बीपीमुळे खूप काही आजार होतात आणि स्त्रियांना त्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर बीपी वाढलेला असेल तर त्यांना सुरुवातीपासूनच त्याचं डाएट काय घेणं, खाण्यामध्ये मीठ कमी वापरणं आणि त्याच्यासाठी लागणारी जी औषधं आहेत ती सांगितली जातात. तसेच त्यांना थोडंसं व्यायामाचं सुद्धा महत्त्व सांगितलं जातं. त्यानंतर शुगरची तपासणी केली जाते. जर प्रेग्नन्सीमध्ये शुगर वाढली तरी ते आईला आणि बाळाला दोघांना त्याचा धोका असतो. तर शुगर असेल तर लवकरात लवकर आपण त्याचे डायग्नोसिस करून आपण त्यावरती मेडिसिन आणि आहाराविषयी त्यांना मार्गदर्शन केलं जातं.
तुम्ही ज्या पद्धतीने आज सांगितलं की प्रेग्नन्सी राहिल्यानंतर खरं तर आजचं खाजगी दवाखान्यामध्ये जेव्हा एखादी महिला जाते तेव्हा लाखोचा खर्च सांगितला जातं, पण पनवेल महापालिकेच्या अंतर्गत जेव्हा असं कोणी स्त्री आली, साधारणतः काय खर्च लागतो आणि काय तुम्ही त्यांना काय सुविधा देता?
आपल्या आरोग्य केंद्रामध्ये आता आपण इथे त्यांना स्क्रीन आउट करणार आणि आपल्या आशा, ANM या सर्व गरोदर स्त्रियांना आपल्या UPSC मध्ये घेऊन येतात, ज्या 15 UPSC आपल्या पनवेल कॉर्पोरेशन एरियामध्ये आहेत आणि तिथे फ्री ऑफ कॉस्ट, एक सुद्धा पैसा आपण त्याला घेतला जात नाही.
आणि परत एक निक्षय मित्र म्हणून संकल्पना आहे. ह्या निक्षय मित्र संकल्पनेमध्ये आपण क्षयरुग्णांना ड्राय राशन ह्या स्वरूपामध्ये आपण फूड बास्केट वितरित करतो. त्यामध्ये त्यांना पोषण मिळण्यासाठी आपण लोकांना निक्षय मित्र होण्यासाठीचं इथे आवाहन करत आहोत की जास्तीत जास्त निक्षय मित्र बनून क्षयरुग्णांना मदत होण्यासाठी त्यांना आपण फूड बास्केट साठी.
पण या ठिकाणी जे आता तपासण्यासाठी बरेचसे कामगार येत आहेत, तर त्याच्यामध्ये क्षयरोग असणारा व्यक्तीला तपासताय का जे सगळ्यांनाच तपासताय?
स्क्रीनिंग म्हणजे सगळ्यांसाठीच. त्यामध्ये आता TB मुक्त भारत अभियान म्हणून अभियान चालू आहे. त्या अंतर्गत जे हाय रिस्क पेशंट आहेत, जसे 60 वर्ष वरील सगळे नागरिक, त्यानंतर ज्यांना मधुमेह आहे ते, की जे कॉन्ग्रिगेट सेटिंगमध्ये राहतात, जसे जेल झालं, आश्रमामध्ये राहतात ते नागरिक, परत जे कुपोषित आहेत, मॅलनरिश, त्यांना अशा सगळ्या नागरिकांना आपण इथे स्क्रीन करत आहोत. जवळजवळ 1.5 लाख पॉप्युलेशन आपण ह्या अभियानांतर्गत स्क्रीन करायचं आहे.
पद्धतीने तुम्ही सांगितलं की आयुष्यमान कार्डची नोंदणी करून घ्यायला पाहिजे, पण त्याला काय म्हणजे त्याला काही लिमिट्स आहेत का, कुणी करून घ्यायला पाहिजे, त्याच्यासाठी काय लागतं, काय सांगाल?
सध्या आता जी पूर्वी संकल्पना होती की पिवळं रेशन कार्ड असावं किंवा आपलं हे तांबडं राशन कार्ड असावं त्यांनाच मिळेल, आता असं नाही राहिलं आहे. आता तिन्ही प्रकारचे राशन कार्ड म्हणजे सफेद राशन कार्ड असेल तरीसुद्धा आपल्याला आयुष्यमान कार्ड काढता येणार आहे. 5 लाखाचा विमा कवच आपल्या कुटुंबियांना मिळवता येणार आहे. एकच महत्त्वाची गोष्ट की हे कार्ड काढताना आपल्याला आपला जो आधार कार्ड आहे त्याच्यावरती आपला मोबाईल नंबर लिंक असायला हवा, तसंच राशन कार्ड देखील लिंक करून घेणं अपेक्षित आहे. ज्या नागरिकांकडे राशन कार्ड नसेल त्यांचं बायोमेट्रिक प्रणालीद्वारे त्यांचं आपण राशन कार्ड काढण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. परंतु जास्तीत जास्त लोकांनी जर राशन कार्ड लिंक करून घेतलं तर ते कार्ड लवकर निघायची.
खरं तर दंतचिकित्सा हे अतिशय महत्त्वाची मानल्या जातं आणि पनवेल महापालिकेच्या माध्यमातून तसेच प्रेस क्लबच्या माध्यमातून जो उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला आहे, आपल्यासोबत ह्या दंत चिकित्सक डॉक्टर्स आहेत. काय सांगता, ह्या उपक्रमामध्ये बरेचसे लोक तुमच्याकडे येतात, पण ह्या सगळ्या ट्रीटमेंट्स ह्या लॉंग ट्रीटमेंट्स असतात, तर ते कशा पद्धतीने होतात?
जर आपण जसं आता इकडे आपण चेकअप करतोय, बेसिक चेकअप, त्याच्यानंतर आपण इकडे जे पण पेशंट्स आहेत त्यांना जे पण प्रॉब्लेम होत आहे त्यांना आम्ही एक्सप्लेन करतो की हे हे प्रॉब्लेम आहे आणि हे हे ट्रीटमेंट तुम्हाला लागणार आहे. तर ते ट्रीटमेंटसाठी आम्ही MGM dental college and hospital आहे तिकडे आपण रेफर करतोय त्यांना.
सगळ्यात महत्त्वाचा उपक्रम जो आपण ह्या सगळ्या शिबिरामध्ये करत आहोत तो म्हणजे आभा कार्ड आणि आयुष्यमान कार्ड नोंदणी.
काय सांगाल सर, आजचं हे आरोग्य शिबिर आहे, काय याच्यामध्ये काय मूळ तपासण्या काय ठेवलेल्या आहेत?
आजच्या याच्यामध्ये आपण स्वस्थ नारी सशक्त अभियान, सशक्त परिवार अभियानाच्या अंतर्गत आपण बायकांसाठी, महिलांसाठी स्पेशली आपण गायनाकॉलॉजिस्टचं जे चेकअप आहे ते ठेवलेलं आहे. मुलांसाठी पीडियाट्रिशियनचं चेकअप ठेवलेलं आहे. कान नाक घसासाठी आपण डॉक्टर बोलवलेलं आहे. डोळ्या तपासणीसाठी आपण डॉक्टर बोलवलेले आहे. तर आपण तेवढंच नाही तर आपण जेव्हा इथून जे आपल्याला पुढे हॉस्पिटलला जर रेफर करायची गरज पडली तर आम्ही त्यांची लाईन लिस्ट सुद्धा बनवत आहोत. डोळे कोणाचे, कोणाला कॅटरॅक्ट असेल, मोतीबिंदू असेल, त्याची लाईन लिस्ट म्हणून पुढे आणि त्यांना कोणाला रिफ्रॅक्टरी एरर म्हणजे ज्यांना चष्म्यांची गरज असेल तर अशा लोकांचे लाईन लिस्ट बनवून आपण स्टेटच्या तर्फे आपण त्यांना फ्री चष्मे पण देणार आहोत.
या महाआरोग्य शिबिरात नेत्र तपासणी, बालरोग, स्त्रीरोग सर्जन, अस्थिरोग फिजिशियन, मधुमेह, उच्च रक्तदाब, हाड चिकित्सा, दंतचिकित्सा या सर्व तपासण्याबरोबर सर्व प्रकारची औषधं आणि रक्तांच्या चाचण्या देखील मोफत करण्यात आल्या असून या शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पनवेल विधानसभा क्षेत्राचे आमदार प्रशांत ठाकूर, पनवेल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे, भाजपा नेते प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेविका सौ दर्शना भोईर, शिवसेना पनवेल महानगर प्रमुख ॲडव्होकेट प्रथमेश सोमन, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टिवकर तसेच रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे यांची प्रमुख उपस्थिती होती.